वसुली करणारे लोक आमच्या पक्षातून भाजपाने स्वतःकडे घेऊन वसुलीचे मोठे रॅकेट सुरू केले आहे, अशी टीका खासदार संजय राऊत यांनी केली आहे. Sangli मध्ये संजय राऊत हे प्रसारमाध्यमांशी बोलत होते. सगळेच वसुलीवाले भाजपात गेल्यामुळे आमचा पक्ष स्वच्छ झाला, असेही राऊत यांनी यावेळी सांगितलं. महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीत नरेंद्र मोदी विरुद्ध उद्धव ठाकरे आणि शरद पवार असा सामना होणार आहे, असं सांगून राऊत पुढे म्हणाले, भाजपाच्या विषयी जनतेमध्ये मोठा विरोध असून आमचा विजय होणार आहे, संजय राऊत यांनी यावेळी सांगितलं. शिंदेंचा पक्ष हा भाजपची बी टीम आहे. शिंदेंना स्वतःचं अस्तित्व नाही. बाळासाहेबांच्याकडून चोरलेलं धनुष्यबाणसुद्धा शिंदे हे टिकवू शकले नाहीत. अनेक मतदारसंघात भाजपा शिंदेंना धनुष्यबाण वापरू देत नाही, असं सांगून संजय राऊत पुढे म्हणाले, बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना आणि धनुष्यबाणाचे अस्तित्व संपवायचे आहे, त्याची तयारी भाजपाने केली आहे. Sangli लोकसभा मतदारसंघात एकास एक लढत झाली तर भाजपाचा पराभव होणार आहे. मात्र याला कोण तर खोडा घालत आहे का? भाजपाला प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षपणे मदत केली जात आहे, असा आरोपही खासदार संजय राऊत यांनी काँग्रेसच्या नेत्यांचे नाव न घेता केला.
सगळे आमच्यातले वसुलीवाले लोक भाजपनं त्यांच्या पक्षात घेतले. त्यांचं म्हणणं बरोबर आहे. आमच्या पक्षात किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जे वसुली रॅकेट चालवत होते ते सगळे वसुली रॅकेटियर्स भाजपनं त्यांच्या पक्षात घेऊन मोठं वसुली रॅकेट सुरू केलेलं आहे. त्याच्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. आमचा पक्ष स्वच्छ झाला. देशभरातले सगळे वसुली रॅकेटर्स, त्यात ईडी आणि सी बी आय हे सगळे भाजपचे लोक आहेत. आठ हजार कोटी रुपये भाजपच्या निधीमध्ये जे जमा झाले हे या वसुली रॅकेटमधून जमा झाले. <clears throat> Devendra Fadnavis यांच्यावर उपचाराची गरज आहे. जर उपचार नागपूरला होत नसतील तर ठाण्यात करू किंवा मुंबईत करू. आणि हे वसुली रॅकेट किती मोठं आहे भाजपमधलं हे वाटल्यास त्यांनी जे त्यांचे वसुली रॅकेटचे त्यांचे जे मार्गदर्शक आहेत किरीट सोमय्या त्यांना विचारावं.